ते उपाध्यक्ष सुद्धा आले आहेत बघा.
खानाव
अं, साहेब आपले मुंगाजी साहेब. कसं वाटलं आजचं नि- फाटीबद्दल आणि आयोजनबद्दल?
आजचं आयोजन आहे पण जरा ल- प्रेक्षक बोंब मारतात फाटी जिथे सोडाची जागा आहे तिथं जे आपले सट्टाबहादूर आहेत ते आतमध्ये येतात पण त्यांना माझी हात जोडून विनंती आहे का तुम्ही सट्टा लावा पण बाहेरून लावा फाटीच्या आतमध्ये कोणी येऊ नका गाडी मालकांचा नुकसान होतं
सोडणार पंच विष्णू प्रकाश सुनील भोपी माझा आवाज आपल्यापर्यंत पोहोचत असेल तर गाड्या कपटापणे सोडा मधल्या गाड्या कुणी सोडू नका. गाडी आली पाहिजे सुंदर शर्यती आली. दस पंचावन्न.
आणि आयोजनबद्दल कसं सांगाल?
आता शर्यतीमध्ये डावी साईड धन्यवाद.
आयोजन आपल्या पनवेल तालुक्यामध्ये जे आयोजन आहे ते प्रत्येक वेळी प्रत्येक गावाला त्या परीने मैदान भरवतात आयोजन चांगला करतात
आणि माझ्या शेठ शेळके अभय यांच्याकडे तिन्ही समोर कधी
आपला नंदी घेऊन आलेत का? आपला नंदी घेऊन आलेत का आज?
आज आपला नंदी आला नाही पुढच्या महिन्यात
सहाशे दोनशे माझ्या
काय?
परवा दिवशी शर्यत झाली म्हणून आज आपले मैदान.
शेठ शेळके अभय माजी सरपंच माधव शेठ शेळके यांच्याकडे तिन्ही कॉमेडी दोनशे रुपये आम्ही आभारी होणार.
धन्यवाद माहिती दिल्याबद्दल.
बघा पायथ्यावर गाडी सुटलेली बिंजोशी प्रेक्षक गाडी आपल्याला पाहायला मिळते. पाठी तीची लढत आहे दोन गणामध्ये आपल्याला लढत पाहायला मिळते. बरं बघा आमचा नक्की आपल्याला हरण्या पाहायला मिळतोय. सुंदर घरामध्ये सुंदर लढत लढत झाली. आणि आताची शरद पंचांनी पेंडिंग ठेवलेल्या लढत झाली. खारा पनवेल आणि गावदेवी प्रसन्न आनंद प्रदीप मात्रे चिंचपाडा चिंचवली अंबरनाथ मध्ये राणा होता बघा. संदीपबाई मालिक भोपर यांचा. डोळ्यात.
मित्रांनो बघा इथे समोरच पाहू शकतात तुम्ही. आपले राणानी मित्रांनो बघा गुलाल घेतलेले बघा. पाहू शकतात तुम्ही. कसं वाटतंय दादा आज?
आम्हाला आता आनंद वाटतो आमची गाडी त्या मधला गेली होती त्यांच्या अंगावर. तिकडनं सुद्धा ओव्हरटेक मारून गाडी निकाल घेतला आम्हाला खूप आनंद आहे. आणि ती गाडी मजबूत होती ती गाडी साधी नव्हती.
दादा आजचा हा राणा आणि क- कसं काय नियोजन ठरला?
सुंदर. ते आमचा राणाही घरचा आहे बाईंचा बैल कुंदन शेटचा आणि यो अरुण ड्रायव्हर चिंचोलीकर यांचा बैल आहे. त्यांचं नियोजन घरच्या घरातच झालेलं आहे.
अं, आजचे अड्ड्यामध्ये भरपूर अं, अं, जोरात गाडी धावली आणि अंतरामध्ये शरत मारली याच्याबद्दल काय सांगाल तुम्ही?
आम्ही आमची गाडी त्या अंगाला गेली होती ना गाडी निघली आम्हाला माहित होता का गाडी आमची लागणार. पण गाडी निकाल घेतला म्हणजे आम्हाला आनंदाची गोष्ट झाली.
धन्यवाद दादा थोडीशी माहिती दिल्याबद्दल. अं, मित्रमंडळी आहे बघा.